नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट कधी होणार, त्या परीक्षेची तारीख आणि या परीक्षेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कधीपर्यंत भरायचे आहे, त्याची मुदत काय आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत एक नुकतीच सूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. या सूचनेनुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ए टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे आणि या परीक्षेची जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर अशा प्रकारची ही एक पहिली सूचना आहे आणि त्यानंतर संपूर्ण निवेदन आपल्याला खालील भागामध्ये इथं दिसून येईल. तर यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक, इयत्ता सहावी ते आठवीचा पेपर दोन यासाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या म्हणजेच H T T P S colon slash slash Maha T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित परीक्षार्थी अर्थ्यांनी सदर संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया दिनांक पंधरा सप्टेंबरपासून सुरू होत असून तीन ऑक्टोबरपर्यंत परीक्षार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने प्र परीक्षेचे आवेदनपत्र भरता ये येतील. संबंधित परीक्षार्थींनी याची काळजीपूर्वक नोंद घ्यावी. या ठिकाणी आपल्याला जो पूर्ण वेळापत्रक आहे या परीक्षेचं त्याबाबतची माहिती दिलेली आहे. जो पहिला टप्पा आहे, महत्त्वपूर्ण टप्पा आहे, ज्या कालावधीमध्ये आपल्याला ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करायचे आहेत, ऑनलाईन आवेदनपत्र भरायचं आहे. तर यामध्ये आपण बघू शकता की ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत आहे. म्हणजे आज तेरा तारीख आहे, आणखी दोन दिवसांनी हे ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे, ते तीन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. आपण वेळेच्या शेवटच्या तारखेपर्यंत न थांबता अगोदर फॉर्म भरणं आवश्यक असतं, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये फॉर्म भरताना साईटवर बऱ्याचदा लोड येऊन साईट सावकाश होणं किंवा न चालणं अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याची जी मुदत आहे ती दहा नोव्हेंबर.
ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे आपल्याला घेता येणार आहे. म्हणजे आपल्याला परीक्षेला जाण्याचं जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट आपल्याला दहा नोव्हेंबर नंतर उपलब्ध होणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक जो आहे त्याची दिनांक आणि वेळ रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते एक या वेळेमध्ये हा पेपर होणार आहे. आणि त्याच दिवशी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन होणार आहे, त्याची वेळ आहे अडीच ते पाच. अशा प्रकारे या पेपर दोन्ही एकाच दिवशी रविवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये पेपर एक आणि सकाळच्या सत्रामध्ये पेपर दोन अशा प्रकारची ही सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षार्थ्यांना अर्थ्यांस परीक्षार्थ्यांसाठी अद्ययावत माहिती परिषदेच्या H T T P S colon slash slash Maha T E T dot in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध केली जाईल. याची परीक्षार्थ्यांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारचे प्रसिद्धीचं निवेदन आहे. त्यानंतर त्याच्याच खाली आपल्याला पुन्हा जाहीर प्रकटन म्हणून आपल्याला तीच माहिती दिसेल आणि त्यानंतर परीक्षेच्या संदर्भात संपूर्ण सूचना या ठिकाणी आपल्याला दिलेल्या पाहायला मिळतील. तर या ठिकाणी ज्या सूचना आहेत ते पहिली सूचना आहे परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासून अर्ज भरावा. त्यानंतर दुसरी जी सूचना आहे त्यामध्ये अर्ज भरताना परीक्षार्थींनी इयत्ता दहावी, इयत्ता बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व जर आपण दिव्यांगत्व असेल तर त्या संदर्भाचं सर्टिफिकेट, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करण्या करावयाचे असल्याने ते सोबत ठेवावयाचं आहे. दुसरी सूचना आहे सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, एस एम एस सुविधा याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल I D व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा व जतन करून ठेवावा. पेपर एक प्राथमिक स्तर व पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. आपल्याला एकाच अर्जामध्ये एकच अर्ज करून आपल्याला ह्यामुळे ह्या दोन्ही पेपर भरू पेपर देऊ देणार असल्याची जे कॉलम असेल त्याला आपल्याला टिक करायचं आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन असले आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. पाचवी जी सूचना आहे ते अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर सहावी जी सूचना आहे ते ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. त्यानंतर मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधीच सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. त्यानंतर नववी जी सूचना आहे ते शिक्षक पात्रता परीक्षा सन दोन हजार एकोणीस व दोन हजार अठरा या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत अनुक्रमे गु र नंबर छप्पन्न दोन हजार एकवीस व अठ्ठावन्न दोन हजार एकवीस अन्वये सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर, पुणे यांच्याकडे गुन्हा दाखल झाला आहे. गैरप्रकारामुळे दाखल झालेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने गैरप्रकारामध्ये समेश समाविष्ट उमेदवारांची संपादनूक रद्द करणे व यापुढे घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित अशी शिस्ती शास्ती निश्चित करून या कार्यालयाचे आदेश क्रमांक म रा प प ऑब्लिक बा प we oblique दोन हजार बावीस ऑब्लिक अडतीस चव्वेचाळीस दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार बावीस व आदेश क्रमांक या ठिकाणी अन्वये गैरप्रकारामध्ये समाविष्ट परीक्षार्थी उमेदवार यांच्या विरुद्ध शास्ती निश्चित केलेली आहे. सदर आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W dot M S C Pune dot in व H T T P colon slash slash Maha T E T dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सबब दोन हजार एकोणीस व दोन हजार अठरा गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरता येणार नाही. तथापि सन दोन हजार एकोणीस व दोन हजार अठरा गैरप्रकाराच्या यादीमध्ये नाव समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास संबंधितावर नियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची परीक्षार्थी उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. त्यानंतर दहावी सूची सूचना जी आहे, सदर परीक्षा संदर्भात सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावरून वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे परिषदेच्या W W dot M S C Pune dot in व H T T P colon slash slash Maha T E T dot in संकेतस्थळ तपासावे. त्यानंतर अकरावी आणि शेवटची सूचना आहे, परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फक्त इंग्रजी भाषेतच भरावे. आणि त्यानंतर आपल्याला जर काही मदत हवी असेल तर ती संकेतस्थळावर किंवा दूरध्वनी क्रमांकाद्वारे सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये करू शकता. आणि त्यासाठी इथं आपल्याला मोबाईल नंबर आहे नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी, त्यानंतर नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस ब्याऐंशी आणि नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस त्र्याऐंशी या क्रमांकावर स संपर्क साधून आपण आवश्यक ते सहाय्य मिळवू शकता. अशा प्रकारची सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध झाली असून हे जे फॉर्म आहेत ते पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्याची मुदत तीन ऑक्टोबरपर्यंत आहेत. आपण सर्वांनी आपला फॉर्म वेळेत भरावा. धन्यवाद.